हर हर महादेव मित्रांनो, आपण करत आहे बारामती ते बारा ज्योतिर्लिंग यात्रा. तर आज दिवस 28 आहे. मी 3 दिवस झालं नेपाळमध्ये. मी काठमांडूच्या दिशेने चाललो आहे. 750 किलोमीटरचं अंतर आहे, पण कवरच व्हाय नाही. इतके खराब रोड आहेत ना, आज तर एकदम बेकार हालत आहे. तुम्ही पाहू शकताय, सगळं फुफुटा फुफुटा झाला आहे. पॅन्टीपासून सगळं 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 फुफुटा फुफुटा झाला आहे. इतका खराब रोड आहे ना, 30 40, 20 30 40 या स्पीडनी चालतंय. हो का, अख्खा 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 फुफुटा फुफुटा झाला आहे सगळा. इतका फुफुटा घाण उडतोय ना, ट्रकन वगैरे हे येतात. अजून किती किलोमीटर राहिले? 239 किलोमीटर राहिलेलं मग अशी बहुतेक. 236 किलोमीटर राहिले आणि 8 तास 40 मिनटं दाखवते. मोबाईल पण सगळा फुफुट्याने भरला आहे, पाहू शकताय तुम्ही. इतका घाण फुफुटा, अख्खे कपडे बिपडे सगळे फुफुटा फुफुटात झाले. तर चला जाऊया आता. आज पोचल बहुतेक काठमांडूला. आज कसल्या परिस्थितीत पोचायचंच आहे, कारण आपल्याकडे लिमिटेड दिवसाचा बनसार पास आहे ना, त्यामुळे लिमिटेड दिवसातच माघारी यायचं. तर मित्रांनो, इतका खराब रोड आहे ना, काय सांगायलाच नको. लय घाण अवस्था झाली. इथं पाहू शकताय पुढंपर्यंत सगळीपर्यंत. मी बघा कपड्याची काय अवस्था झाली, पहा सगळे खराब झालेत. लय खराब रोड आहे. अजून किती किलोमीटर जायचं आपल्याला? 215 किलोमीटर जायचे. 5 वाजून 45 मिनटं दाखवते. तर चला जाऊया. लय तुम्हाला शेवटी दाखवल मी कसा अवतार झालाय माझा पार. चला, बाय बाय. मित्रांनो, इतका खराब रस्ता मी आतापर्यंत नव्हता पाहिला. हे पहा ट्रकची चाकं फिरतात. लय खराब रोड आहे, एकदम बेकार. माझी अवस्था पाहू शकताय तुम्ही. फार धूळ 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 झाली. ट्रकची बेकार अवस्था आहे. पुढे जातो, हेल्मेट घालतो, नाही तर दगड बिगड यायचा डोक्यावर. तर माझ्या मित्रांनो, आपण करत आहे बारामती ते बारा ज्योतिर्लिंग यात्रा. इतका घाण रोड मी आतापर्यंत कधीच पाहिला नाही. तुम्ही कपडे पहा, सगळी धूळ उडती. इतकं घाण आहे ना, काय इतका खराब रोड आहे. सकाळी मी 7 वाजता निघालोय. आता जवळपास 2.5 तास झालेत. फक्त मी 60च किलोमीटर आलोय. लय घाण रोड आहे. हे कपड्याची हालत तर बघा. आणि तर ट्रक पुढं जाय नाही, इथं जाम लागलाय पूर्ण. तुम्हाला दाखवतो, एका जागेवर फिरते, तितका घाण रोड आहे. पाहू शकताय तुम्ही, जाम लागला इथं पूर्ण. इतकं घाण ट्रॅफिक मी आता, इतकं घाण रोड आतापर्यंत मी कधीच पाहिला नव्हता. इतका बेकार रोड, बकवास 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 आहे. चल.
व्हिडिओ.
हर हर महादेव मित्रांनो, तर फायनली जा फुफुट्याचा रोड संपलाय आणि आता चांगला रोड लागलेत असं वाटतंय मला. तर पाहू शकताय, फुफुट्यानी सगळा भरलोय मी.
अख्खा अख्खा ही काही इथं ही दाढीची केस बिस सगळी फुफुट्याने पाहिलेत. लय घाण फुफुटा होता, इतकी घाण ऑफ रोडिंग होती ना ह्या गाडीने आपल्या काहीच प्रॉब्लेम नाही, सगळ्यांच्या पुढे निघत होती, काय अडचण नाही. उलट फोर व्हीलरनी आली ती लय घाण फसली असतील. पण तुम्हाला पण सांगतो, तुम्ही जरी येत असाल काठमांडूला तर ह्या बनबसा बॉर्डरकडून येऊ नका क्रॉस करून, कारण इकडून लय रोड खराब आहे. आपला गोरखपूर UPमधनं जी बॉर्डर येते त्या रोडनी या, ती बॉर्डर पण मोठी क्रॉसिंगला आणि तिथनं रोड पण चांगला आहे असं ऐकलं आहे मी. पण बघा लय घाण फुफुटा झाला हे बघा. आधीच मला एक तर कपडे धुवायच्यात पण काही टाईम नाही, त्यात ही अशी घाण अवस्था झाली कपड्याची. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. एका येड्याला म्हणलेलं फोटो काढत तर ते गेलं निघून. चला मित्रांनो, आपण करत आहे बारामती ते बारा ज्योतिर्लिंग यात्रा. त्यातील दिवस आहे आज 28वा. तर 28व्या दिवशी आपण काठमांडूकडे चाललेलो आहे. तर जे आपल्याला काय आहे, नारायणगड गाव, तिथनं काठमांडूकडे जाताना वे भयंकर असा जाम लागलाय, म्हणजे फोर व्हीलरसाठी, टू व्हीलरसाठी नाही आहे. जवळपास 5 किलोमीटरची लाईन आहे ह्या साईडची त्या साईडला तुम्हाला दाखवतो मी. मित्रांनो, जेवढी नजर जाईल ना तेवढी लांब लाईनच लाईन आहे. इकडं पाहू शकता, इकडं पाहू शकता. शेजारनं नदी चालली, कारण 4-5 दिवसापूर्वी मोठा पाऊस झाला होता ना, त्या पावसामध्ये दरड भरपूर ठिकाणी कोसळली, त्यामुळे रोड रिपेअर केला आहे, पण छोटे छोटे रोड झाले. चला जाऊया. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. मित्रांनो, आपण करत आहे बारामती ते बारा ज्योतिर्लिंग यात्रा. त्यातील दिवस 28 आहे. तर आज लई घाण हालत झाली, इतकं घाण ट्रॅफिक आणि इतका घाण रोड, त्यामुळे इतकं ही झालंय ना. आता 3 वाजल्यात, अजून किती वेळ लागतोय पोचायला? तर चला, अजून जवळपास 80 9 हां 80-75 किलोमीटर राहिले, 75 ते 80 किलोमीटर. 5:30 वाजतील पोचायला काठमांडूला. चलो चलते. हर हर महादेव मित्रांनो, आपण करत आहे बारामती ते बारा ज्योतिर्लिंग यात्रा. त्यातील दिवस 28 आहे. 28व्या दिवशी आपण फायनली काठमांडूमध्ये पोहोचलेलो आहे. तर पाहू शकता, आज दिवसभरात आपण जवळपास 300 किलोमीटरचं अंतर ही करून आलेलो आहे. आणि पूर्ण ऑफ रोडिंगचा रोड होता, पूर्ण खराब रोड होता, सगळा फुफुटा फुफुटाच होता. बघा कपड्याची हालत काय झाली, गाडीची हालत बघा काय झाली, गाडी पण सगळी फुल खराब झाली आणि कपडे पण फुल खराब झाले. तर मित्रांनो, तुमचा भाऊ फायनली काठमांडूमध्ये पोहोचलाय. उद्या पशुपतीनाथ या मंदिराचं दर्शन घेईल. तर पाहू शकता, लय खराब हालत झाली आता. हो, कुठं तरी राहिला हॉटेल पाहिजे. अजून 5 किलोमीटर राहिले फक्त पशुपतीनाथ. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. चला, बाय बाय.